मंडळी, मी प्रिया, Priskitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आपण आज बघणार आहे की सगळे मला प्रश्न विचारत असतात की तू घरचं काम करत करत मुलं सांभाळ आणि बिझनेस कसा सांभाळतेस, हे आज तुम्हाला मी सांगणार आहे. तर चला तर मग मी सुरुवात करणार आहे स्वयंपाकापासून. स्वयंपाक मी कसा बनवते ते. ऑल इन वन कढाई आहे, यामध्ये मी शेवग्या शेंगा, टोमॅटो आणि आपली तुरीची डाळ आहे आणि थोडंसं नमक टाकून यामध्ये मी टाकलेलं आहे शिजवण्यासाठी. आणि आता यावर मी प्लेट ठेवणार आहे. ही माझी ऑल इन वन कढाई आहे, त्यामध्ये मोदक पदार्थाची मी प्लेट ठेवून घेतलेली आहे. याच्यावर मी भात लावणार आहे. बघू शकता इथे आपण भाताचा डबा इथे ठेवलेला आहे. तांदूळ टाकून त्यामध्ये मीठ टाकून हलवून ठेवलेला आहे आणि आता आपण वरून झाकून लावायचं आहे याला. बघा, स्वयंपाक करताना मी मुलांना कार्टून लावून दिलेला आहे इथे लॅपटॉपला, दोघंजण बघत बसलेले आहेत. बघा इथं माझं राळं आहे. आता मी राळं छान असं धुवून भिजत घालणार आहे. याचे मी डोसे आणि इडली बनवणार आहे. हे बघा, स्वच्छ धुवून आता मी भिजत घातलेलं आहे असं. आणि सोबतच गरम पाण्यामध्ये थोडीशी मटकी टाकलेली आहे, साधारण एक मूठ मटकी आहे आणि हरभऱ्याच्या 2 मुठी टाकलेल्या आहेत, असं भिजत घातलेलं आहे. हे उद्यासाठी आहे. ही उद्याची तयारी मी करून ठेवलेली आहे इथेच. आणि सगळ्यांनाच प्रश्न पडतो की दोडका जर शिळा झाला तर त्याचं करायचं काय, तर मी काय केलेलं आहे, इथे दोडका आहे तो गॅसवर भाजायला ठेवलेला आहे, बघू शकता इथे. हे बघा, मी वांग भाजत आहे इथे भरीत करण्यासाठी आणि दोडक्याचं पण भरीत करायचं आहे आपल्याला. सो दोडकाही भाजून घ्यायचा आहे चांगला गॅसवर. अशा पद्धतीनं चालू आहे माझं काम. म्हणजे 2 टाईपची भरीत आणि आपलं इथं शेवग्याची आमटी आणि भात तयार आहे. चपाती किंवा भाकरी आपण काही परत बनवलं तरी चालेल, पण सुरुवातीला असं तुम्ही 2 कामं करून घ्यायचे आहेत. आणि हेच काम करत असताना मी भांडी घासणार आहे. ही दोन्हीकडे गॅसवर ठेवायचं आहे आपल्याला. गॅस चालू केलेला आहे आणि गॅसवर आपण भांडी घासून ह्याच वेळेस मी काय केलेलं आहे, दोन्ही गॅसवर मी एकाच गॅसला वांग्याचं भरीत आणि दोडक्याचं भरीतासाठी भाजायला ठेवलेलं आहे. दुसरीकडे भात आणि आपली शेवग्याची आमटी आहे ती तयार होत आहे. आणि टाईम थोडासा वाचतो. या टाईममध्ये आपण आपला गॅस कट्टा स्वच्छ करणं असेल किंवा आपल्याला हवं असेल तर आपण भांडी पण घासू शकतो. आणि एवढ्या वेळामध्ये इकडे शिजते तोपर्यंत आपली भांडी आरामात घासू शकतात. आणि मशीनला कपडे वगैरे लावायचे असेल ते पण लावून तुम्ही घेऊ शकता. इथे जेवणाचा बेत आहे. इथं वांगी फ्रीजमधून काढलेले आहेत आणि थोडेसे काप करून मी आता ह्याची आमटी बनवा किंवा भाजी बनवा. सो मी रबरबीत अशी आमटी बनवणार आहे, त्यासाठी मी वांगी कट करून अशी भिजत घातलेले आहेत. हा रात्रीचा बेत आहे, इथे दाखवणार आहे, बघू शकता इथे. इथं मी काय केलेलं आहे, माझी थोडीशी भगर उरली होती आणि ती गार झालती. सो मी डायरेक्ट कढईमध्ये गरम न करता काय केलेलं आहे, ते थोडंसं मी आहे याच कुकरमध्ये थोडीशी भगर ठेवलेली आहे, थोडंसं वाफ दिलेली आहे. साधारण 2 मिनटं वाफ दिली की भगर छान अशी गरम होते. आणि हे टोमॅटो सूप आहे. टोमॅटो सूप आपण कुकरमध्ये का केले, हे सोपं आहे, सिंपल आहे. टोमॅटोची सूपची पुडी आहे आणि ती थोडंसं पाण्यामध्ये मिक्स करून वाटी ठेवलेलं आहे आणि डायरेक्ट सूप तयार झालेलं आहे, बघू शकता इथे. याला एक सेपरेट मी गॅसवर ठेवलेलं नाही आहे. आणि भात पण आपला चांगला शिजलेला आहे इथे.
यानं मी ही ट्रिक मी यूज केलेली आहे, कारण माझा दोनच गॅसचा शेगडी आहे, तिसरा नाही आहे आणि पटपट स्वयंपाक करायचा असतो. यानं काय होतं बघा, एका टायमिंगला माझे 4 कामं एकाच कढईमध्ये झालेले आहेत, म्हणजे एका गॅसवर झालेले आहेत. आणि टोमॅटो सूप पण खूप छान पद्धतीने तयार झालेलं आहे, बघू शकता इथे. हे साधारण 3 ते 4 मिनिटांमध्ये सूप तयार झालेलं आहे. आपण साईडला वाटी काढून घ्यायची आहे. हे गरम आहे थोडंसं सांगायचं आहे, बघू शकता इथे जर मोठा गॅस केला तर वरती बुडबुडं येऊन पाणी येऊन असं पूर्ण भांडं घाण होतं. हे तुम्हाला दाखवण्यासाठी मी मोठा गॅस केलेला आहे आणि छोट्या गॅसवर तुम्ही केलं तर आरामामध्ये तुमचं खाली व्यवस्थित तुमची भाजी शिजली जाते आणि ती वरती येऊन प्लेट घाण होत नाही, ही काळजी घ्यायची आहे इथे. आणि या कुकरचं वैशिष्ट्य म्हणजे काय, याला असं डायरेक्ट आपण ओपन करू शकतो, याची जास्त शिट्टी वगैरे घालवायची, वाफ घालवायची काही काळजी करायचं कारण नाही. बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की हिचे व्हिडिओ आजकाल काय येत नाही आहेत, तर मी घरामध्ये मी छोटंसं boutique स्टार्ट केलेलं आहे आणि याचा रिस्पॉन्स खूप चांगला मला भेटलेला आहे आणि छान काम चालू आहे. मला व्हिडिओ करायला टाईम पण भेटत नाही, म्हणून मी ठरवलं की आपण डायरेक्ट लाईव्ह व्हिडिओ स्टार्ट करू इथे आजपासून बनवायला. ही छोटीशी माझी मशीन आहे, छोट्याशा मशीन आणि कात्री आणि तोराच्या गुंडी थोडंसं यूज करायचं, त्याच्यापासून स्टार्टिंग केलेलं आहे. नंतर नंतर आपण जो आपलं बिझनेसमध्ये पैसे घेईल त्याच्यातून एक्स्ट्रा तुम्ही सामान वाढवत जायचं आहे इथे. दोडका छान असा भाजलेला आहे, आता शिजलेला पण आहे, बघू शकता इथे. आता हे थोडंसं काळा जे आहे ते काढून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, मी आलं लसूण पेस्ट बनवून ठेवलेली आहे. यामध्ये थोडंसं विनेगर यूज केलेलं आहे जेणेकरून पूर्ण खराब होणार नाही आणि अशी पेस्ट 10 दिवस आरामात फ्रीजमध्ये राहते. मी मिक्सरच्या भांड्यामध्ये तशीच ठेवलेली आहे इथे. हे बघा, कढईमध्ये तेल गरम केलेलं आहे, यामध्ये आलं लसणाची पेस्ट आहे ती मी यामध्ये टाकलेली आहे, साधारण अर्धा चमचाभर टाकलेले आहे, थोडंसं जरा जास्त अशा पद्धतीने थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे यामध्ये आपल्याला. यामध्ये साधारण बघा अर्धा चमचा थोडंसं जास्त असं हे लाल तिखट आहे, काश्मीर लाल मिर्च पावडर आहे, ती मी यामध्ये टाकलेली आहे, कारण मुलांना पण सेम करायचं आहे. नंतर मी चटणी मागून टाकणार आहे. बघा किती छान असा कट येतो, कलर पण येतो. ही नॉर्मली तिखट असते आणि जास्त कलर चांगला देते, जास्त तिखट नसते. यामध्ये थोडंसं
मोठं शेंगदाण्याचं कूट आहे ते घालायचं आहे.
2 चमचे मी यूज केलेला आहे यामध्ये, ते असं मिक्स करून घ्यायचं आहे यामध्ये आपल्याला. हे बघा, इथं मी वांगी छान असे कट करून ठेवलेले आहेत, थोडंसं काळं झालेलं आहे पाणी बघा इथे, आणि छान असं धुतलेलं आहे, यामध्ये टाकलेले आहेत. फ्रीजमधून काढल्यानंतर साधारण मी 15 मिनटं वांगी छान अशी भिजत घातली होती, जरा सुकलेले होते तर टवटवीत होतील बघा. अशी वांगे टाकलेले आहेत यामध्ये. गॅस हा कमीच ठेवायचा आहे यामध्ये आणि वरून असं पाणी घातलेलं आहे. आता याची आपण आमटी बनवत आहे इथे, सो भरपूर पाणी घातलेलं आहे यामध्ये मी, आणि मस्त अशी वांग्याची आमटी रबरबीत छान होते.
आता यामध्ये मी नॉर्मली कोणत्या पण टाईपचा साधारण थोडासा अगदी पाव अर्धा चमच्याभर किंवा पाव चमच्याभर गरम मसाला वापरायचा आहे, जास्त वापरलेला नाही आहे मी इथे. आणि चवीप्रमाणे नमक टाकून घ्यायचं आहे यामध्ये. हे बघा, साधारण मी एक चमचाभर आहे, ते कमीच आहे चमच्याला थोडंसं असं टाकून घेतलेलं आहे नमक. चवीप्रमाणे नमक टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आणि गॅस मोठा केलेला आहे इथे. हे बघा, इथे दोडका होता, एक दोडका, आपले 4 वांगी केलेले आहेत, त्यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा केलेला आहे बारीक चिरलेला. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण काय करणार आहे, साधारण पाव चमच्यापेक्षा थोडंसं जास्त लाल तिखट आहे, जे काश्मीर लाल मिर्च पावडर ते टाकलेले आहे. चवीप्रमाणे नमक बघा, साधारण पाव चमचा हे चवीप्रमाणे नमक टाकलेलं आहे यामध्ये मी. बघा, अशी मोठी उकळी आली की आपण काय करणार आहे, आपल्याला जरा थोडंसं हलवून घ्यायचे वांगी उकळीमध्ये, मोठ्या उकळीमध्ये चांगली हलवून घेणार आहेत मी आता, जेणेकरून वांगी छान अशी शिजली जाते सगळ्या बाजूने आपली. मोठी उकळी आली की असं हलवून घ्यायचं आहे थोडा वेळ जरा, जेणेकरून वांगी लवकर शिजतात आपली. साधारण बघा एक चमचाभर मी हातानं असा अंदाजे कूट घातलेला आहे, मोठं मोठं कूट घेतलेलं आहे, ते यामध्ये घातलेलं आहे इथे. आणि हे आता सगळं मिक्स करायचं आहे, पण त्याआधी थोडंसं तेल घालूया आपण यामध्ये. तेल हे ऑप्शनल आहे, तेल पण मी आमच्यात तेल घालतो, मी तेल घातलेलं आहे, अंदाजेच तेल घालते बघा, थोडंसं घातलेलं आहे यामध्ये. आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला, एकजीव करून घ्यायचं आहे आता सगळं. बघा, मोठ्या उकळीमध्ये मी अशी बऱ्यासारखी वांगी हलवून घेतलेली आहे, तर थोडीशी अशी खालीवर खालीवर, जेणेकरून ते एका ठिकाणी बसून किंवा ते पूर्ण बाजूने सगळ्या शिजली जातील. आता मी गॅस कमी केलेला आहे इथे. वास खूप छान खमंग सुटलेला आहे, वासावरून तर ओळखते सगळ्यांना की वांग्याची भाजी चालू आहे इथे. हे बघा, असं हातानं स्मॅश करून घ्यायचं आहे आपल्याला वांग. आणि एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. कोथिंबीर बारीक चिरून ठेवलेली असते, का बास्केट आहे माझं छोटंसं, त्यामध्ये सो वरून आपण बारीक चिरलेली कोथिंबीर ही पूर्वतयारी करून ठेवायची, जेव्हा तुम्हाला टाईम असतो तेव्हा. आलं लसणाची पेस्ट म्हणा, शेंगदाण्याचं कूट म्हणा, कोथिंबीर बारीक चिरून ठेवायची आहे. बघा, आपली आमटी पण पटकन शिजलेली आहे. सो कोथिंबीर मी त्यामध्ये टाकलेली आहे आणि थोडीशी सगळी कोथिंबीर टाकलेली आहे. छान अशी आमटी तयार झालेली आहे. बघा, बघू शकता मी साईडला थोडंसं वांग्याची भाजी भरीत जी केलेलं आहे ना, ती मी साईडला एका वाटीमध्ये काढलेलं आहे, बघू शकता इथे साधारण 2 चमचे. आता हे मुलांना बाकीच्यामध्ये आपण आता चटणी घालणार आहे, रेग्युलरची आहे माझी ती.
घरगुती चटणी आहे ती यामध्ये मी थोडेसे ॲड केलेले आहे तिखट करण्यासाठी. आणि आता हे मिक्स करून घ्यायचं आपल्याला परत. आता हे मोठ्यांसाठी आणि छोट्यांसाठी भरीत असे दोन टाईपचे भरीत तयार झालेले आहेत. सेम पद्धतीने यामध्ये मी वांगा हे शिजलेलं आहे. आता मुलांना मी काढून ठेवणार आहे. त्यामध्ये थोड्याशा फोडी आणि आमटी. आता मी भाकरी बनवाय घेतलेली आहे, भाकरी टाकलेलं आहे. आता भाकरीला पाणी लावून घेणार आहे आपण इथे. बघा, मुलांना मी भाजी साईडला काढली आहे. आता यामध्ये आपली जी घरगुती चटणी आहे जी माझी, ती यामध्ये मी टाकलेली आहे. साधारण मी अर्धा चमच्याभर टाकत आहे, खूप तिखट नको म्हणून व्हायला आपल्याला. आणि एक छानशी उकळी काढून घ्यायची आहे. साधारण 1 ते 2 मिनटं ठेवल्यानंतर कसं होतं, छान उकळी येते आपली आणि ती चटणी मिक्स होऊन जाते सगळ्यामध्ये. सो भाकरी पण आपल्या एका साईडला भाजते, दुसऱ्या साईडला आता भाजत आहे. 2 वाजलेले आहे. दुपारचं जेवण आणि संध्याकाळचं जेवण मी बऱ्यापैकी तयार करत आहे. संध्याकाळचं जेवणाचं टायमिंग असतं 7 ते 7:30च्या आसपास, कधी कधी 8 पण वाजतं, पण चालतं, एवढं खूप लेट होत नाही आहे. सो मी भाकरी तर 4च केलेल्या आहेत, जास्त नाही केल्या. जर कमी जास्त उरले तर रात्री आपण चपाती किंवा भाकरी पुन्हा इथं करू शकतो. आमटी पण खूप रेडी झालेली आहे आपली. आता थोडंसं प्लॅन चेंज केलेला आहे यांनी, कारण वांग्याची आमटी बघून ते बोलले की मला वांग्याची आमटी आणि भाकरी दुपारीच खायची आहे आणि संध्याकाळी मी भरीत खातो म्हणले. आणि शेवग्याची आमटी हे 4च्या जेवणाचं टायमिंग आहे मुलांचं, तेव्हा आपण भात आणि सांबार भात करत असो. 4 वाजता शेवग्याची आमटी आणि भात चारणार आहे, तो पण मी रेडी करून घेतलेला आहे. दुपारचे 2चं टायमिंग हे फिक्स असतं स्वयंपाकाचं, जेणेकरून संध्याकाळचं जेवण आणि दुपारचं जेवण आणि मुलांना अधूनमधून जे गोष्टी ज्या बनवायच्या असतात त्या आपल्या परफेक्ट बनल्या जातात. आणि सकाळचा नाश्त्याचं टायमिंग असतं 7मध्ये, आणि 7 वाजताच सकाळचा नाश्ता असतो तो म्हणजे. हे बघा, मी ताट आणलेलं आहे. हे माझ्या मिस्टरांचं ताट आहे. त्यामध्ये आहे काकडी, वांग्याची भाजी आणि भाकरी आहे. आणि हे मुलांचं ताट आहे, भाकरी आहे आणि भरीत केलेलं आहे आणि काकडी आहे.